कम करो तो अभी बस.
चला, रोल आहे.
सुरू. रोल आहे, चला.
विचारा ना.
हा पटेल, ते लक्ष्मण हाके प्रचंड वैफल्यग्रस्त झालेले दिसत आहेत. तुमच्या विरोधात त्यांनी वाडीगोटीमध्ये उपोषण करून स्वतःला मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आता ते मार्केटमधून बाहेर पडतात का असं चित्र आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या गाडीवर हल्ला झालाय नगरमध्ये. काय सांगा?
ते आमच्या पुढे सध्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातले, मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना सांगितलंय आम्ही आणि मराठा सेवकांना विनंती पण आहे सगळ्या की जिथं जिथं शेतकरी अडचणीत आहे तिथं तिथं त्यांच्या मदतीला जा. कोणाला पांघरा हातरायत नसेल ते द्या, कोणाला कपडे नसतील तर द्या, कोणाला तेल मीठ या गोष्टी खाण्याच्या ते धान्य ते द्या. आपण हे छोटे छोटे कामं आपल्या शेतकऱ्यांसाठी करू. त्याच्यामुळे यांच्याकडे आम्हाला या स्टंटबाजी लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. हे रशिदीसाठी गाड्या फोडून घेते आणि हल्ले करून घेते आणि दुसऱ्याचे नाव घेते, मग आम्हाला त्याच्यात वेळ नाही. इथं संकट शेतकऱ्यावर आहे, आम्ही त्या कामात आहे सध्या.
पण काही तरुणांनी हल्ला केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर अद्याप तरी तरुण अज्ञात आहे, मात्र साहजिकच त्यांची सुई आरोपांची कुणाकडे वळू शकते हे माहिती आहे.
नाही हो, मी सांगितलं तुम्हाला, एक तर मी आजारी आहे. हा, त्या उपोषणामुळं, हमेशा हमेशा केलेल्या उपोषणामुळं शरीरात अनेक वेदना आहेत. त्याच्यामुळं ना मी आजारी, मी ऍडमिट, त्यामुळं मला बोलायला जास्तीचा हे होतं, पण तो मला ते लक्षच नाही द्यायचं ते असल्या लोकांकडे आणि विचारू पण नका ते. ते असल्या बेकार लोकांकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाहीये. गोरगरिबांचा शेतकरी आता इथं खूप संकटात आहे, त्या विषयात लक्ष देणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे.
पण हे ठरवून ते प्लॅनिंग करून होत असेल काय?
आणि त्या विषयात मी सांगितलं ना, या असल्यांचं काही खरं नसतं. आम्हाला इथं आता शेतकरी संकटात आहे ते बघायचंय, आरक्षणाचा विषय ते बघायचा आहे. हे काय आहे, असल्या लोकांकडे लक्ष देऊन जे जातीवाद करतेत किंवा स्वतःची जात सोडून परळ्याच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला टाइम आहे हल्ला न फल्ला करायला? कोण टाइम आहे ना असल्यावर कोण शितूळ करीत असते, गोत काय दगड टाकेन कोण?
हा. आणि महामोर्चा ते काढणार आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे? त्याच्यामध्ये भुजबळ, त्यानंतर धनंजय मुंडे आणि सगळे ओबीसी नेते एकत्र येतात.
हां, ते माहिती मला मिळाली की मेळावा बीडला होतोय. चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो. कारण ते येवल्याचा आलिबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा, असं एक तो त्या दिवशी म्हणलाय. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे की कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे. आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असं आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावाल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा, कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठी सुद्धा लक्षात ठेवणार आहे, कोणचा ओबीसीचा नेता तिथं जातोय. आहेत ना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहेत, कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. परत मग आता हैदराबादचा GR काढलाय, त्या GRच्या विरोधात आहे. म्हणजे मराठ्यांचं वाटोळं व्हावं, मराठीचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे. आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जातात याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे. कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो, आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला बी येणार आहे, तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो. मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो, याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसी नेते जर जाणार असले तर ह्यो मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यामुळे तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो. त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीट मराठे पाडणार.